ओम परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अध्याय ४ ज्ञानकर्मसंन्यासयोग. श्री भगवान म्हणाले, हा अविनाशी कर्मयोग तुला सांगितला तो नवीन नाही. मी फार पुरातन आहे. विवस्वानाच्या सुद्धा मी आधीचा आहे. मी हा कर्मयोग सूर्याला म्हणजेच विवस्वानाला सांगितला व त्याने वैवस्वत मनुला सांगितला. वैवस्वत मनुने तो आपला पुत्र इक्ष्वाकू राजाला सांगितला. हे शत्रुतापना, हा योग पुरातन परंपरेने राजर्षींना माहीत होता. जनकादिक राजे या कर्मयोगानेच ब्राह्मी स्थितीत राहिले, परंतु फार दीर्घकाळ लोटला, त्यात हा योग लुप्त झाला. तू माझा भक्त व जीवलग मित्र आहेस, म्हणून तो हा पुरातन कर्मयोग मी तुला सांगितला आहे. हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे. हा गुप्त ठेवण्याजोगा आहे. arjun म्हणाला, तुमचा जन्म अलीकडचा आणि सूर्याचा जन्म प्राचीन काळचा, तर मग तुम्हीच हा कर्मयोग पूर्वी सूर्याला सांगितला हे मी कसे समजू? श्री भगवान म्हणाले, हे शत्रुतापना अर्जुना, माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत, ते सर्व तुला माहीत नाहीत, पण मला माहीत आहेत. मी जन्मरहित आहे, अविनाशी आहे, ज्याच्या स्वरूपात फरक होत नाही असा असूनही, सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर असूनही प्रकृतीच्या ठाई अधिष्ठित होऊन आपल्या मायेने मी जन्म घेत असतो. कारण हे अर्जुना, ज्या ज्यावेळी धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्म वाढत जातो त्या त्यावेळी मी स्वतः जन्म घेतो. सज्जनांच्या उद्धारासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगी युगी जन्म घेतो. हे अर्जुना, सर्व शक्तिमान सच्चिदानंद घन परमात्मा अज अविनाशी आणि सर्व भूतांची परमगती व परम आश्रय आहे. तो केवळ धर्माची स्थापना आणि जगाचा उद्धार करण्यासाठीच आपल्या योगमायेने सगुण रूप धारण करून प्रकट होत असतो. म्हणून परमेश्वरासारखा सुहृद, प्रेमी आणि पतित पावन असा दुसरा कोणीही नाही असे जाणून जो पुरुष परमेश्वराचे अनन्य प्रेमाने निरंतर चिंतन करीत आसक्ती सोडून संसारात वागतो, तोच त्याला तत्वतः जाणतो. तो देहत्यागानंतर पुन्हा जन्माला येत नाही, मलाच येऊन मिळतो.
आसक्ती, क्रोध व भय म्हणजे मृत्यूचे भय, तिथून उत्पन्न होणारी खळबळ टाकून देऊन मतपरायण होऊन विकारांना जाणून माझ्याच रूपाशी, धर्माशी, कर्माशी तन्मय होऊन माझाच आश्रय घेऊन ज्ञानरूपी अग्नीने शुद्ध होऊन माझ्याच नित्य सनातन दिव्य स्वरूपात येऊन मिळालेले अनेक लोक आहेत. अर्जुना, जे ज्या हेतूने माझ्याकडे येतात त्यांना तसे फळ मी देतो. लोक सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. कर्मफळाची इच्छा करणारे लोक ह्या लोकी देवतांची उपासना करतात, कारण ह्या मनुष्यलोकी त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकर मिळते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र चार वर्णांची समाजव्यवस्था मनुष्याचे स्वभावधर्म आणि त्यांची कर्मे ह्यांना अनुसरून मी केली आहे. मी तिचा कर्ता असूनही अकर्ता व अविनाशी आहे असे समज. कर्मफळाची मला इच्छा नाही, त्यामुळे कर्मे मला बंधनकारक होऊ शकत नाहीत. त्याप्रमाणे मला जो ओळखतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही. स्वतःची आत्मस्थिती ही भगवंताच्या आत्मस्थितीशी एकरूप करून अनुभवजन्य ज्ञान व भान त्या पूर्वज योगीजनांनी त्या आत्मस्थितीत राहून कर्तव्य कर्मे केली आहेत. म्हणून तू पूर्वजांनी परंपरागत केलेले कर्मच कर. कर्म म्हणजे कर्म कोणते व अकर्म कोणते याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान पुरुषही संभ्रमात पडले आहेत. म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेन. ते कळले की तू अशुभापासून, पापापासून म्हणजेच कर्मबंधातून मुक्त होशील. कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे शास्त्राविरुद्ध कर्म म्हणजे काय व अकर्म म्हणजे कर्म न करणे म्हणजे काय, हे सर्व जाणले पाहिजे. कारण कर्माचे तात्विक स्वरूप जाणणे कठीण आहे. विकर्म याचे दोन अर्थ होतात, विपरीत कर्म व विशेष कर्म. परधर्म म्हणून जो पूर्वी भयावह असल्याचे सांगितले आहे तो विकर्म, आणि विशेष कर्म म्हणजे सद्गुणांनी दैवी संपत्तीने प्रेरित होऊन जे दया, कृपा, अहिंसा, संकट मोचन, स्वाध्याय, तप, दान, दम, यज्ञ, आर्जव, सत्वसंशुद्धी ही कर्मे होय. अकर्म म्हणजे कर्म करणे विहित असूनही त्याचे फलरूप बंधन न पडणे. स्वधर्मनियम कर्म हेच अकर्म होय. उदाहरणार्थ, आईने मुलाला स्तन्य देणे, त्याचे पालनपोषण करणे, त्याला शिस्त लावणे, त्याला कुमार्गापासून दूर ठेवणे, चांगले संस्कार करणे हे कर्तव्य तिने केले नाही तर ते अकर्म होय. त्याचे परिणाम दुधाच्या गाठी होणे, मुलगा कुपोषित राहणे, समाजात दुराचारी होणे इत्यादी होऊन तिला आयुष्यभर त्रास होतो. मानवाचे शरीर विशिष्ट शरीरधर्मांनी बद्ध आहे. त्याचे श्वसन, रुधिराभिसरण, मलमूत्र विसर्जन, अन्नपाणी सेवन हे कर्म स्वाभाविक आहे. ते नीट केले नाही तरी देहधारणा शक्य न होऊन नाना प्रकारे त्रास भोगावा लागतो. क्षत्रियाने प्राप्त युद्ध न करणे हे असेच अकर्म आहे व त्याचे परिणाम फार वाईट होतात. म्हणून हे अकर्म कर्मरूप व बंधकच ठरते. हे जो जाणतो तोच सर्व मनुष्यांत खरा बुद्धिमान असून तोच सर्व कर्मे योगमुक्त राहून पूर्णपणे करतो. अमुक एक कर्म करणे कर्तव्यच आहे, ते कर्तव्य मी आता करणार आहे किंवा मग योग्य वेळी करणार आहे असा संकल्प तर करावाच लागणार, नाहीतर ते कर्तव्य घडणारच नाही. पण त्यात मला यातून काय फायदा होईल किंवा त्यातून मी दुसऱ्याचे इष्ट अनिष्ट साधीन किंवा यातून मला सुख मिळाले पाहिजे असे संकल्प मात्र करायचे नाहीत, कारण ते कामनेचे, इच्छापूर्तीचे संकल्प असतात. मी भूतकाळातून प्राप्त झालेल्या सवयींच्या कामना भविष्यकाळात किंवा या क्षणीही पूर्ण करून घेणार अशी जेव्हा धारणाच नसते तेव्हा अज्ञानाचे पटल दूर होते व ज्ञानरूपी अग्नीने त्याचे बंधनकारक कर्म दग्ध होते. मग तिथे कर्म फलरूप नवे काही उगवत नाही. अशा मनुष्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात. कर्माच्या फलाची आसक्ती सोडून जो नेहमी तृप्त व अहंकाररहित असतो तो मनुष्य प्रसंग, परिस्थिती व स्वधर्म यानुसार कर्म करण्यास प्रवृत्त झाला तरी खरोखर तो काहीही कर्म करत नाही. ज्याच्या मनात वासना नाही, ज्याचे मन बुद्धी पूर्णपणे स्वाधीन आहेत, ज्याने सर्वतः संग्रह बुद्धी सोडून दिली आहे, अशा मनुष्याने शरीर यात्रा चालण्यासाठी काही हालचाल, काही कृती म्हणजेच शरीरापुरते कर्म केले तर त्याला पाप लागत नाही. स्वतःच्या संकल्पाशिवाय जे जे प्राप्त होते ते नियतीने सृष्टीच्या नियमानुसार येते. यात आपण पूर्वी केलेल्या कर्माचा उत्पन्न झालेला परिणाम भोगणेही आलेच, तेही संतुष्टपणाने भोगावे. या भोगामुळे आनंदही वाटत नाही आणि उद्वेगही होत नाही. असे असेल तर ते द्वंद्वातीत, तसेच त्या मनात मत्सर नसतो.
कर्म तडीस गेले काय किंवा नाही काय, त्याला संतोष किंवा असंतोष असे काहीच वाटत नाही. मग कर्म करूनही तो व्यथित होत नाही. असा कर्मयोगी जरी कर्म करीत असला तरी तो कर्माने बद्ध होत नाही. फळाची आशा नसलेला, मी व माझे नसलेला, ममतेने न बांधलेला, भावना व विचार यातून जी आवड नावड निर्माण होते तीपासून मुक्त असलेला, मी आत्मरूप आहे व मी जे कर्म करीन ते जगाच्या कल्याणासाठी व त्यागमय करीन, स्वार्थाने करणार नाही, अशी भूमिका असणारा असा जो कर्ता असतो तो दुःख व सुख यांच्यामुळे मिळणाऱ्या फलामधून पूर्णपणे मुक्त होतो. ज्याने स्वतःला ब्रह्मरूप मानून ब्रह्मरूप अग्नीत ब्रह्मरूपी हरिद्रव्य ब्रह्माला अर्पण म्हणून हवन केले, असा जो यज्ञ करता त्याची ब्रह्मरूप आणि यज्ञरूप कर्मे ही एकच आहेत. अशी ब्रह्मनिष्ठ बुद्धी झाल्याने तो ब्रह्मपदालाच जाणार. काही कर्मयोगी लोक देवाच्या प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञकर्माचे आचरण करतात, तर काही ब्रह्मस्वरूप पिंडातील सहस्त्रार चक्रातील अग्नीत मुलाधारातील कुंडलिनी शक्तीचा मिलाप करून प्राणायामातील प्रक्रियेने यज्ञ करतात. ध्यान, धारणा व समाधी ह्या तीन टप्प्यांनी मन एकाग्र करून कर्ण, नाक, नेत्र, रसना, त्वचा या ज्ञानेंद्रियांच्या बाह्य कार्यावर नियंत्रण ठेवून संयम पाळतात. हा एक यज्ञच आहे. आणि इंद्रियाचे शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध हे विषय इंद्रियांच्या द्वारा अखंड सावधतेने दक्ष राहून इंद्रियांच्याच पातळीवर विरवतात व मनापर्यंत आत जाऊ देत नाही. हाही यज्ञ योग मार्गाने साधतात. इंद्रिये आणि प्राण यांकडून कर्मे घडत असतात. शरीरांनी व इंद्रियांनी चित्त आसक्त नसले तरी कर्मे घडतच असतात. ती कर्मे मी करीत नाही असे वागून अनासक्त व संगमयुक्त राहावे. शरीर यात्रा कर्म न केल्यास चालणार नाही, तेव्हा अनासक्त राहून कर्म करणे व स्वधर्माचे स्वभावज कर्म करणे, पाहणे, वास घेणे, ऐकणे, हातापायांचे चलनवलन, त्वचेने स्पर्श करणे ही व अशीच इंद्रिय कर्मे व श्वसन, पचन, मलन निस्सारण रुधिराभिसरण, हृदयक्रिया, जांभई, शिंक, खोकला, सर्व प्रकारच्या अर्धस्वाधीन क्रिया ही प्राणांची कर्मे या सर्वांना नाशिवंत आहेत असे समजून मिताहार, युक्ताहार, विहारादी संयमाने आत्मशक्तीच्या नियंत्रणाखाली या क्रिया ठेवणे हा ज्ञानाने प्रदीप्त झालेला आत्मसंयमरूपी योगाचा अग्नी होय. याप्रमाणे तीक्ष्ण व्रताचरण करणारे यती म्हणजेच संयमशील पुरुष कोणी द्रवरूप म्हणजेच घृत, दुग्ध, समिधा, तीळ, मोदक, दुर्वांकूर इत्यादी पदार्थांचे हवन करणारे, कोणी तपोरूप म्हणजे वाचिक तप, मानसिक तप, शारीरिक तप हे त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, तीर्थस्नान, दान, प्रदक्षिणा, अर्चना, आसन अचल ठेवणे, नामजप, नामलेखन, नामघोष, ग्रंथपारायण, पदयात्रा, विशिष्ट संख्येने देवदर्शन, सूर्यनमस्कार, चित्रकारी, संगीत यांनी देवाची आराधना करणे, मौन, उपोषण, कृच्छ, उच्छव्रत, चांद्रयण आदी सर्व व्रते करणारे, कोणी योगरूप म्हणजेच इंद्रियांना त्यागाची शिकवण देणारे, कोणी स्वाध्यायरूप म्हणजेच स्वची अध्ययनात्मक उपासना करणारे, कोणी आत्मज्ञानरूप म्हणजेच बाहेरून मन व इंद्रिय प्रवृत्ती आत वळवून स्वनिज आत्मस्थानी नेणे, प्राणायामाविषयी तत्पर असणारे कित्येक लोक प्राण आणि अपान यांच्या गतींचा निरोध करून प्राणांचा अपानात आणि अपानाचा प्राणात होम करतात. दुसरे कोणी आहार नियमित करून प्राणातच प्राणांचे हवन करतात. हे सर्वही हवन करणारे व यज्ञाने आपल्या पापाचा क्षय करून घेणारे होत. कुरुश्रेष्ठा अर्जुना, यज्ञ करून शेष राहिलेला प्रसाद हेच अमृत, ते सेवन करणारे लोक सनातन ब्रह्मापद पावतात. यज्ञ न करणाऱ्याला हा लोकसुद्धा सुखाचा होत नाही, मग परलोक प्राप्ती कोटची. असे अनेक प्रकारचे यज्ञ ब्रह्मदेवाचे मुख म्हणजे वेद त्यात विस्ताराने सांगितलेले आहेत. हे सर्व यज्ञ त्यात काहीतरी कर्म करावे लागते असे आहेत व कर्मातूनच निर्माण झालेले आहेत, हे तू ओळख. याचे ज्ञान तुला झाले म्हणजे तू मुक्त होशील. हे परंतपा अर्जुना, द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानमय यज्ञ अधिक श्रेयस्कर होय, कारण सर्व कर्माचे पर्यवसान आत्मज्ञानात होते. ज्ञानी व तत्ववेत्ते हे नमन केल्याने, नम्रतापूर्वक प्रश्न केल्याने व त्यांची सेवा केल्याने तुला आत्मज्ञानाचा उपदेश करतील, हे तू जाणून घे. हे अर्जुना, असे ते ज्ञान प्राप्त झाल्यावर तू असा पुन्हा मोहात पडणार नाहीस व त्या ज्ञानाने सर्व सृष्टी तू आपल्या ठाई व नंतर माझ्याही ठाई सामावलेले आहे हे जाणशील. जरी तू सर्व पातक्यांहून अधिक पापी असलास तरी त्या ज्ञानरूपी नौकेने सर्व पापसमुद्र सहज तरून जाशील. हे अर्जुना, प्रदीप्त केलेला अग्नी जसा काष्ठांना भस्म करून टाकतो तसाच ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मबंधांचे भस्म करतो. कारण ज्ञानासारखी पवित्र वस्तू ह्या जगात दुसरी कोणतीही नाही. कर्मयोगाने शुद्ध अंतःकरण झालेला ते ज्ञान योग्य काळी आपल्या ठाई स्वतः प्राप्त करून घेतो. श्रद्धावान, जितेंद्रिय व ज्ञानाची उत्कंठा असलेल्याला ते ज्ञान प्राप्त होते. ते प्राप्त होता क्षणीच त्याला पूर्ण शांती मिळते. जो ज्ञानहीन, श्रद्धाहीन व संशयखोर असतो तो अधोगतीला जातो, नाश पावतो. संशयखोराला ना इहलोक ना परलोक ना सुख. अर्जुना, कर्मयोग विधीने ज्याने आपली कर्मे म्हणजेच कर्मफले त्यागिली, ज्ञानाने ज्यांचे संशय नाहीसे झाले, अशा आत्मज्ञानी मनुष्याला कर्मे बद्ध करीत नाहीत. म्हणूनच हे अर्जुना, अज्ञानामुळे उत्पन्न झालेला तुझ्या हृदयातला हा संशय ज्ञानरूपी खडगाने छेदून टाकून निष्काम कर्मयोगाचे अवलंबन कर आणि युद्धासाठी उठ. ह्याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील ज्ञानकर्मसंन्यासयोग नावाचा चौथा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.